मी Harishmumbaikarkokani तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मी चाललो आहे गावी AC sleeper बसने. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जातानातलं घाटातले दृश्य आहे, विहंगम आहे असं दृश्य पाहू शकता तुम्ही. कसं डोंगर आणि धुक्यामध्ये आहे ते आच्छादलेलं. तुम्ही पाहू शकता पाठीमागे तलाव आहे आणि तलावाच्या पाण्यावर पूर्णपणे धुका आहे. हे निसर्ग आहे संपूर्ण, हायवेच्या बाजूलाच आहे. सकाळी चहासाठी थांबली होती गाडी, त्यावेळेचे दृश्य आहे. गावी पोचलो बांद्याला आणि तिकडनं 6 सीटर रिक्षा बुक केली होती, ती घेऊन चाललो आहे गावात. तर तुम्ही पाहू शकता नदी आहे मध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रस्त्याच्या आजूबाजूला तुम्ही दाट हिरवळ झाडी पाहू शकता. आणि मी पोचलोय आता माझ्या गावी.
आता मी आलो आहे माझ्या गावी, मुंबईवरून गावी आलो आहे. बघा, हे माझं पाठी दिसत आहे घर आहे आणि बाजूला जे रान उठलं आहे सगळं, त्याला रान बोलतात आमच्याकडे. झाडं आहे सगळी, झाडं ती सगळी साफ करायची आहे. तर ते माणूस बोलवलं आहे, बघूया सगळं आता साफ करून घेऊया. कुठपर्यंत होतं बघूया.
साफसफाईचं काम चालू आहे. पाहू शकता किती घाण आहे बाजूला, झाडांची झाडं उगवली आहेत आणि तसे एवढंच हिरवळ आहे पूर्ण शेवाळ. ते सगळं काढायचं आहे, त्यासाठी चालू आहे मुंबईवरून गावी.
साफ करायचं, शेवाळ भरलेलं आहे, शेवाळ भरलेलं आहे, ते साफ करायचं सगळं. बघा बस आहे, बंधारा आहे, पाणी जायला तिथे सगळं माती उडून वाहून येते, माती सगळं शेवाळ भरलं आहे, सगळं साफ करायचं. त्यासाठीच मुंबईवरून गावी आलो. हे मेहनत करत असतात ते पर्यटक कोकणी त्यांना तो त्रास नको. हे घराचं मुख्य दार आहे. छोटा भाऊ बघा प्रकाश सातार्डेकर साफ करतोय. ही आजी आहे, आजी एकच आहे. खालचा खालचा घे. मुंबईवरून ब्रश आणलाय शेवाळ काढायला. बघा एक नंबर काम झालंय. आता फावड्याने घासात बसायला लागला असता. वायर ब्रश आहे, हँडल सकट.
व्हिडिओला लाईक करा.
शेवाळ काढायची मशीन आणली आहे मुंबईवरून. माझी बहीण आशा हिने दिलेली आहे. आशा जिंदाबाद, आशा जिंदाबाद.
त्रास वाचलाय, नाही तर फावड्याने घासवत बसायला लागला असता.
बस रे बस बस.
साफसफाई करायला पूर्ण 2 दिवस गेले. हा पहिल्या दिवसाचा आहे. दिवसभर फक्त शेवाळ काढून झालं आणि अर्ध झालं आहे झाडं काढून. बघा साफ झालं आहे आता आणि बोरिक ब्लिचिंग पावडर टाकून ठेवली आहे. आता उद्या याला पाणी टाकून साफ करणार. व्यवस्थित साफ करून घेतलं सगळं पाठीपुढे. हे पाठची साईड आहे, दगड वेगळे एकदम साफ झाले. आता उद्या याला पाणी टाकून झाडून घेणार. आतमध्ये पण झाडात आपल्याला लाईट नाही आहे, आज मंगळवार आहे. आणि हे बघा पूर्ण ब्लिचिंग टाकून ठेवली. याचं जरा असं काम बाकी आहे. आता अंधार झाला म्हणून निघून गेलं, ते जरासं साफ करायचा बाकी आहे. पपयाचं आहे, नारळ आहे, हे झाड आहे, बाकी सगळे रान सगळं काढून झालं आहे, मोकळं सगळं मोकळं झालं आहे साफ. हे बघा ब्लिचिंगचं बघा सगळं व्यवस्थित बघा, पायरी बी सकट सगळं साफ झालं आहे. तर प्रॉब्लेम नाही आहे ना की हे सगळं झालं आहे. बघा भर उन्हामध्ये आमचा माणूस काम करतोय. बघा शेवाळ काढायचं काम चाललं आहे, ते खरडून काढायला लागतंय. पावडर टाकून ठेवलेली काल.
कडक ऊन आहे एकदम. आणि समोर बघा भाताची शेती संपूर्ण. थोडंसं चार काढायचे राहिले, चार काढले का संपलं. हे सगळं शेवाळ धरलं आहे, ते काढतोय आम्ही. होय, नाही असून दे. कालपासून काम चालू आहे, आत्ता कुठे जरा असं आटपत आलं आहे. पूर्ण शेवाळ धरलेलं सिमेंटला कोब्याला. 2 दिवस गेले पूर्ण त्याच्यासाठी. बघा आता झाडू मारून घ्यायला लागणार सगळे, तेव्हा ते सगळं व्यवस्थित साफ दिसेल. बघा एवढं बाकी राहिलं आहे, जरासं हे तिकडचं राहिलं आहे बाकी, ते नंतर आता होईल. हो, हे झाला का धुवून घेणार जरासा, म्हणजे पूर्ण क्लिअर होईल. आता बघा, आता अगोदरच्या तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये किती घाण होती ती, आणि आता बघा कसं स्वच्छ दिसतंय. ब्लिचिंग पावडर काढलेली टाकून ठेवली तर सगळा साफ निघाला, निघाला करडून काढला, शेवाळ संपूर्ण धरलेलं. आपण मुंबईत असतो ते कोण नसतं बघायला, त्यामुळे सगळं येऊन करायला लागतं. आता मे महिन्यात किंवा दिवाळीमध्ये नंतर कोणी येतील दुसरा भाव किंवा कोण लेडीज, त्यांना जास्त त्रास होणार नाही. जराशी साफसूफ केली होऊन जाईल. बघा पूर्ण क्लिअर झालं आहे. होय, शेवाळने कपड्या धरल्यात, निघत नाही ते, काढायला त्रास होतो जास्त. बघा हे साफसफाई करून झाली, आता कसा दिसते ते सांगा. ही पायरी आहे एंट्री. बघा सगळं साफ झालं आहे, दरवाजा पॅक, पूर्ण साफ, ओटा. हे बघा बॉर्डर मारून घेतली, कंपाऊंड लावून घेतलाय. शेगुला आहे, शेगुला कवा तो एक आणि 2 रोपं लावली आहेत. सगळं साफ करून झालं आहे. मग कसं जंगल दिसत होतं सगळं, बघा संपूर्ण साफ करून घेतलंय. शेवाळावर सगळं साफ. हे तुळस आहे.
बघा, धुवून बिवून झालं आहे सगळं साफ. कोंबडी त्रास देतात त्या मातीत. लाईट परत गेली. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एवढ्यासाठी मुंबईवरून गावावर आलो होतो हे साफसफाई करायला.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.